होळीची तयारी.
हॅपी होली. पुरे पुरे अहो, पुरे.
नाही, हा कलर हा कलरच उठला.
नको नको. अरे बरोबर बरोबर. नको, केवढं बी काय एकदा लावा. हॅपी होली. मध्ये मध्ये टाका, मध्ये. हॅपी होली. ओ वहिनी या. अरे एवढं? अरे बस की. हॅलो एव्हरीवन, नमस्कार. आपल्या चॅनलच्या नवीन ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत आहे. होळीचा ब्लॉग आहे. दुपारी पुरणपोळी पण केलेली, पण ब्लॉग बनवायची काही इच्छा नव्हती. पण रसाळ वहिनी बोलल्या की असं नका करू, म्हणून मी थोडीशी आठवण राहावी म्हणून हा ब्लॉग बनवलेला होता थोडासा. आणि ही नेक्स्ट डेची क्लिप आहे. आम्ही इथं होळी खेळतो आहोत. आम्ही चौघीजणीच होतो होळी खेळायला. गेले 8 दिवस मुलांची फार आठवण येत होती आणि आज होळी आहे, मुलं नाही आहेत. आणि आमच्या बिल्डिंगमध्ये पण खूप मुलं कमी झालेली आहेत. आधी मुलं आता सगळ्यांची मोठी झाली आहेत, त्यामुळे जिकडे तिकडे जातात मुलं. आधी बिल्डिंगमध्येच होळी खेळायचे. तर सण आहे म्हटलं चला सेलिब्रेट करूया, सणांच्या आठवणी राहतात आपल्या. सकाळी होळी खेळून झाली, 2 वाजेपर्यंत होळी खेळलो. त्याच्यानंतर आम्ही डीमार्टला चाललो आहे. आणि कचरा बघू शकता तुम्ही, होळीनंतर इतकं मुलांनी पिशव्या सगळ्या कॉलनीभर केल्या होत्या ना <laughs> की काय विचारूच नका. थोडीफार खरेदी करायची होती तर वाटत होतं विठ्ठल रुक्मिणी मंदिर, हे मंदिर, ह्याचा जो मंदिराचा जो व्लॉग बनवला होता मी तो एक आठवड्यापूर्वीचा होता आणि हा होळीचा व्लॉग आहे. होळीच्या दिवशीचं म्हटलं चला मंदिराच्या इथून चाललेलो आहोत तर दर्शन घ्यावं देवाचं, हनुमंताचं गरुडाचं दर्शन घेतलं आणि आपलं विठ्ठल रुक्मिणीचं दर्शन घेतलं. आणि मग आता आम्ही जाणार आहोत डीमार्टला. आणि खूप प्रशस्त मंदिर आहे, कुणी तर जवळपास असेल तर तुम्ही जाऊ शकता. आणि डीमार्टला का चाललेलो आहोत तर ते मी तुम्हाला पुढे सांगणारच आहे, का खरेदी करायची आहे, काय थोडंफार सामान घ्यायचं आहे. तर डीमार्टला की नाही आज बघा होळी आहे तरी पण की नाही एवढी संध्याकाळी गर्दी झालेली डीमार्टला. आणि बघू शकता तुम्ही पिझ्झा खायला इतके लोक लाईन लावली होती, बापरे. पिझ्झाला ते सगळी लाईन ही पिझ्झाचीच होती आणि आतमध्ये ट्रॉलीज पण नव्हत्या, ट्रॉलीजसाठी पण इथं लाईन लावायला लागलेली. मी म्हणते सण आहे आज तरी लोक डीमार्टला गर्दी करतायत. बरंच काही काही खरेदी करायला नंतर की नाही आम्ही गेल्यानंतर इथे एवढी गर्दी वाढली ना की सामानच घ्यायला आम्हाला लाईनमध्ये लागायला वेळ झाला. आणि मी इकडं ड्रायफ्रूट्स वगैरे घ्यायला लागले. आता उन्हाळा आहे तर चिया सीड्स तर घेते. तर ड्रायफ्रूट्सचे रेट बघू शकताय, तर बऱ्यापैकी डीमार्टला बऱ्यापैकी मिळतं ड्रायफ्रूट्स, त्यामुळे ड्रायफ्रूट्स मी डीमार्टमधूनच घेते. नंतर घरी आल्यानंतर साहेबांसाठी येताना आम्रखंड घेऊन आले होते. आणि आज होळी आहे तर आमच्या घरात काही नॉनव्हेज वनव्हेज बनत नाही, कारण की आमचे साहेब प्युअर व्हेजिटेरियन माहिती आहेत त्यांनी. आणि त्यामुळे माझ्या एकट्यासाठी कुठं बनवायचं म्हणून त्यांच्यासाठी मी ही श्रीखंड पुरी बनवलेली, पण आम्रखंड होता तो. आणि हे आहे सामान बघा, हे सामान कशासाठी आणलं आहे तर लेकीची फार आठवण यायला लागली आणि साहेबांना 2 दिवस सुट्टी आहे, मग तिच्याकडे भेटायसाठी आम्ही जाणार आहे. आहे कप सेट आणला आहे आणि माझ्यासाठी करेला जामूनचा ज्यूस आणलेला आहे. ह्या गुळ पावडर आहे, बिस्किट आहेत, काजू आहेत, चिया सीड्स आहेत. आणि इकडे बघू शकता हे डाय पण आणला आहे मी. आणि तिखा लाल आणला आहे, मी लाल मिरची पावडरची जी म्हणजे कलर थोडासा कमी झाला आहे, म्हटलं थोडंसं गरम घ्यावी. आणि हे जे दिसत आहेत ना ब्राऊन पोहे, हे इकडे डीमार्टला मिळतात बरं का, शुगरसाठी चांगले असतात. आणि हे आणलेले आहेत मी. मुख्यतः साबुदाणा आणला आहे. साबुदाणा खूपच स्वस्त झाला आहे डीमार्टमध्ये, अगदी 54 रुपये किलो झाला आहे. असं हे सामान आणलं, लेकीचं सामान काढून ठेवलं. आणि ही नेक्स्ट डेची क्लिप आहे. सकाळी वाजलेले आहेत 6:30. आमचं काही रिझर्वेशन वगैरे नाही, जी गाडी असेल ते जाणार आहे त्या गाडीनं. तर सकाळी टिफिन करायला घेतला आहे, तर खोबऱ्याची चटणी करणार आहे. खोबरं, शेंगदाणे, थोडंसं आल्याचा तुकडा, थोडंसं डाळवं, शेंगदाणे हे अख्खे नव्हते म्हणून थोडंसं मी कूट घेतलेलं आहे. आणि ही बघा काल जी काश्मीरी मिरची पावडर आणलेली ना मी, म्हणजे जे तिखा लाल आहे ते वेगळं आहे आणि ही गोल्डीची काश्मीरी मिरची पावडर आणलेली आहे. अवघी 50 रुपयाला भेटते ही आणि इतकी चांगला कलर आहे ना याचा आणि तिका फ्रेश अगदी सुगंध पण आहे. मला तसं वाटते कुणाला जर काश्मीरी मिरची पावडर हवी असेल ना तर ही गोल्डीचीच घ्या, बरी बरी पडते आणि की चांगला कलर पण आहे आणि सुगंध पण आहे याला, छान चवीला पण आहे बरं का. आणि आता मी शेंगदाण्याची ही चटणी करून घेणार आहे. तर मी अशा प्रकारची चटणी करून घेऊ शकता, 2-3 महिने अगदी चांगली राहते, खराब होत नाही. आणि याच्यामध्ये मी लाल मिरची पावडर घातली. याच्यामध्ये कांदा लसूण मसाला घालायचा नाही बरं का, आपला घाटी मसाला घालायचा. कांदा लसूण मसाला जेव्हा आपण खोबऱ्याची चटणी करताना घालतो ना त्याचा वेगळाच एक टेस्ट येते, त्यामुळे मी तो मसाला घालत नाही. आणि याच्यामध्ये थोडंसं तुम्ही जिरं घालू शकता हवं तर, मी काय बाकी घातलेलं नाही आहे, मीठ घातलं आहे. आणि ही recipe आमच्या सासूबाईंची आहे, त्या अशा चटणी करायच्या. याच्यामध्ये थोडंसं पाणी घालून आपण केलं तर ओलसर चटणी पण होते. तुम्हाला जर असं एकदम 1-2-3 तासांनी खायचं असेल तर चालते, पण जास्त वेळ टिकत नाही ती पाणी घातलेली. पण त्याची पण टेस्ट एकदम भन्नाट लागते आणि कलर काय सुरेख आला आहे बघा, खूप सुरेख आलेला आणि चव तर काय विचारूच नका, इतकी भारी लागत होती. आणि इकडे आता चपात्या करून घ्यायचं चाललेलं आहे. आणि आमचं कुठलंच रिझर्वेशन नसलं नाही आहे पुण्याला जायच्या गाडीचं, तर उद्यान एक्सप्रेस पकडायचा असा आमचा विचार आहे. त्यामुळं इतके घाई गडबड माझी चालली आहे. साहेब आमचे झोपलेले, त्यांना काय लवकर उठवलं नाही मी, कारण की मीच जर माझं आवरलं नाही ना तर उगाचच मग चल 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 करतात, त्यांनी आधी उठलेले असले तर. त्यामुळे मी विचार केला माझं सगळं आवरून घेते आणि मगच त्यांना उठवते.
आणि इकडं आता आम्हाला नाश्त्यासाठी मी पोहे केलेले आहेत आणि हा माझा ज्यूस नेहमीचा हळदीचा आणि आवळ्याचा, हा मी विसरत नाही. जे ब्रेकफास्टच्या आधी हा ज्यूस पितो आम्ही. आणि आता आम्ही चाललेलो आहोत. साहेबांचं इकडे सगळं पॅकिंग झालं आहे. लेकीला काय काय द्यायचं घ्यायचं ते सगळं घेतलेलं आहे. फार आठवण येत होती तिची म्हणून चाललेलो आहोत. आणि उद्यान एक्सप्रेस पकडली आम्ही आणि आम्हाला जागा पण मिळाली बसायला, गर्दी नव्हती, त्याच्यामुळे बरं झालं. आणि आता पुण्यात पोहोचते बघा. ही जी ट्रेन होती ना, ही ना कुंभमेळ्याला गेली होती, तिथे लिहिलं होतं म्हणून मी थोडासा शॉर्ट घेतला आहे. कुंभमेळ्यासाठी एवढ्या गाड्या गेलेल्या तरी पण ना फार फार गर्दी होती सगळ्या गाड्यांना. आता आम्ही पुण्यात पोहोचलो आहे खरं, पण आता आम्हाला जायचं आहे मेट्रो पकडायला. जे माझे जुने सबस्क्रायबर आहेत त्यांना माहितीच आहे की किती लांब आहे तिची शाळा. ते माझ्याबरोबर प्रवास नेहमीच करत असतात जेव्हा पण मी पुण्याला येते. आणि इकडं म्हटलं तर भेळवाला दिसला तर एक भेळ खावी. सकाळी ब्रेकफास्ट आम्ही करून आलेलो, पण खूप दिवसांनी म्हटलं काहीतरी खावं थोडंसं, काही नाही होत म्हणून म्हटलं ह्यांना म्हटलं घ्यावं भेळ एक. मग त्यांनी दोघांमध्ये एकच भेळ घेतली आम्ही. ह्या भेळचं खासियत अशी होती की ह्या भेळमध्ये की त्यांनी कांदापात घातलेला बरं का, आणि इतकी भारी टेस्ट लागत होती. मी म्हणते एवढी सगळी कोथिंबीर कसं काय त्यांनी घालायला लागल्यात, तर ते कोथिंबीर नव्हती तर कांदापात मिक्स करून त्यांनी कांदा कोथिंबीर पण होती पण कांदापात तर त्याच्यामध्ये जास्त होता. काय एकदम साधी सिंपल भेळ होती. आपला भडंग घातला आहे त्यांनी, फरसाण घातलं आहे आणि कांदापात आहे, कांदा असं बारीक करून ठेवला, थोडासा टोमॅटो वगैरे, अगदी ते खूप कमी होतं पण कांदापात जास्त होती, पण चवीला खूप छान होती ही भेळ. आणि ते थोडीशी त्यांनी सॉस घातला आहे काय कसली चटणी घातली आहे काय माहीत नाही, मी काय बाई एवढं लक्ष नाही दिलं, पण की नाही भारी लागत होती चवीला. आणि कधीतरी असं चेंज म्हणून चालतंय. भेळ कुणाकुणाला आवडते बरं का, भेळ हा प्रकार चटपटीत सगळ्यांनाच तसा तर आवडतो, पण मी सगळं असं बाहेरचं खूप खायचं खूप कमी केलेलं. हे बोलले काय नाही होत अगं खाय, आपण दोघांमध्ये एक घेऊया, त्यामुळं मग घेतली आम्ही. बघू शकता की ते रंगीबेरंगी दिसायला लागली आणि त्या कांद्याच्या पातीमुळं खरंच ह्याला चांगली टेस्ट आलेली. खावा दे खावा. म्हणले तिखट आहे, तिखट आहे का? तिखट तिखट.
प्लेटफॉर्म नंबर 3 से चलने को तैयार है. यात्रियों से निवेदन है कि वे अपना अपना स्थान ग्रहण करें. हम आपकी सफल, सुखद एवं मंगलमय यात्रा की कामना करते हैं. May I have your attention, please?
काय म्हणला?
आज तू तिकीट काढ म्हटलं.
दोन दोन आज बरोबर आहे. एकदा काढल्याशिवाय समजत नाही माणसाला. काढून बघायला पाहिजे प्रॅक्टिकली, नाही हो.
काय आपलं vanaz?
अचानक मध्ये पहिल्यापासून सुरू करायचं ना.
दोन नाही, तुझा QR इथलं.
कुठलं पाहिजे?
Paper ticket.
Good.
घ्या पुरावा. तुम्हाला म्हणजे मला तिकीट काढायला येत नाही.
पास पास झालीस की.
अहो, एवढी शाळा शिकली मी. तुमचं तिकीट घेतलं? झालं का? स्कॅन झालं नाही ना तिकीट की असं बघ टुई होतंय आणि तिथं ग्रीन सिग्नल आला ना की मग ते बरोबर आपल्याला सोडते. बघा, ग्रीन सिग्नल आला. माझं ते स्कॅनच होत नव्हतं.
त्या लाईनच्या पाठी. हो, तिकीट घ्या, तिकीट घ्या असं म्हणायला लागत नाही. चल.
मेट्रो गेली काय?
वाजवत आहे बघ लांबवर.
मग पुरे की तेवढे. vanazपर्यंत Pune metro गेलेली आहे. तर हे बघा, अजून थोडंफार खाली काहीतरी काम व्हायचंच आहे Pune मेट्रोचं, म्हणजे पुढं काम होणार आहे. vanazच्या पुढं पण मेट्रो जाणार आहे.
तर आता आम्हाला खाली उतरून जायचं आहे खाली रस्त्यावरती आणि मग तिथून आम्हाला की नाही पौडची बस मिळते, पौडगावची. पौडगाव कासान आंबोळीच्या पुढं गाव आहे, त्या गावची बस आम्हाला बरोबर डॉलीच्या शाळेच्या इथं सोडते. आणि आता आम्ही आलेलो आहोत, पण बस काय आहे इथं भरपूर लोकं म्हणत होते बस नाही आहे बऱ्याच वेळापासून. एक ट्रॅक्स आली बरं का इथं आम्ही पोचलो तेव्हा, पण ती पटापटा भरूनच गेली, आधी भरूनच आलेली ती येताना. त्यामुळे आम्ही विचार केला की गाडीची वाट बघावी, पण गाडी काय येत नव्हती. बरेच लोकं बोलले की गाडी नाही आहे, तुम्ही ट्रॅक्सनंच जावा. खूप वेळ झाला आम्ही पण वाट बघतोय.
ये बस पटकन.
तर असा हा सगळा खटाटोप आमच्या डॉलूच्या शाळेत पोहोचायला करायला लागतोय आम्हाला. आणि आता आम्ही शाळेत पोहोचलेलो आहोत, शाळेच्या गेटवरती. आणि ही आहे राणी लक्ष्मीबाई मुलींची सैनिकी शाळा. तसं तर की नाही इथं भेटायला देत नाहीत अजिबात मुलींना ऐन वेळेला, असं कुठल्या पण वेळेला तुम्ही गेला तर अजिबात भेटायला देत नाहीत. पण की नाही काय माहिती आम्हाला लईच तिची आठवण होती, त्यामुळे आम्ही रिक्वेस्ट करणार आहे आणि तिला भेटणार आहे. आणि बघू काय होते. आज सॅटर्डे आहे, त्यामुळं की नाही भेटायचं सर्रास देतच नाही. त्यांचं जर प्लॅन असेल, काही कारण असेल तरच भेटायला देतात. आणि हा शाळेचा परिसर, राणी लक्ष्मीबाईंचा पुतळा. आणि आता वरती चालत जायचं आहे. फुलं बघा किती सुंदर आहे चाफ्याची, आणि सगळ्या झाडांना इथल्या की चाफ्याच्या अगदी फुलं खूप लगडलेली होती. सगळ्या झाडांना भरपूर फुलं लागलेली होती. ती फुलं बघूनच मला प्रसन्न वाटत होतं.
थंड सुटलंय अगदी भारी.
तसं तर डॉलूच्या शाळेचं इथलं वातावरण खूप छान आहे, खूप खूप सुंदर आहे. बघू आता सरांना फोन करायला लागेल, रिक्वेस्ट करायला लागेल, लिहून द्यायला लागेल, बरंच काय काय असतं, ॲप्लिकेशन द्यायला लागतं तेव्हा कुठं भेटायला देतात. हे सगळं प्रोसेस केल्यानंतर आम्ही हे काकांना सांगितलं की तिला सांगायला जा म्हणून, ते गेलेले आतमध्ये. आणि की नाही असं भेटायला देत नाही. डॉलू आमची पळत पळत आली तिकडून, पण की नाही ते काका तिला ओरडले, चल चल मागं चल आधी असं बोलले. मग ती परत गेली आणि परत आली. असं झालं तिथं की नाही लगेच असं देत नाहीत, कारण बरोबर आहे मुलींच्या सिक्युरिटीसाठी हे सगळं पाहिजेच.
केवढी केस वाढवलं बाळा?
का भेटायला आलं माहिती आहे का? काय होळी झाली माझ्या बच्च्याची, एवढी आठवण आली. अरे देवा,
तुला माहिती आहे का मला बरं नव्हतं?
हे बघ सांगू ना तुम्हाला नाव, म्या कधीपासून डॉलूची आठवणी आली, रोज म्हणत होती मी डॉलला
हं?
एक आठवडा झाला.
आहो. हां बस मला म्हणाले अहो, तुम्हाला म्हणाले मी त्या दिवशी रात्री 3
मी 3 दिवस जेवली नव्हती.
हो.
वाजता. आता कशी आहे पण आता बरी आहे का?
हं? काय झालं होतं?
हां काय झालेलं
काय माहिती काय झालं, जेवलेलं जेवलेलं वाटत होतं.
मला सांग की तुला लई आठवण होत होती तुझी, सगळ्यांना सांगितले मी आमच्या डॉलीची खूप आठवणी आली बाबा आम्हाला म्हणून.
उलट्या होत होत्या? काय दुसरं खाल्लं होतं? ते उष्णते
कशानं पण काय झालं?
3 दिवस स्ट्रेट जेवली नव्हती मी.
नाही, ते उष्णतेमुळे पण होतं बाळा.
आता बरी आहेस ना?
पाठ दुखते माझी.
कशानं ग?
काय माहिती.
जेवत नाही तू, पाणी पित नाही व्यवस्थित.
आयसोलेशनमध्ये जायच्या आधी 2 का 3 दिवसाआधी पाठ दुखायला लागली आणि त्यानं मी आयसोलेशनमध्ये गेली. आयसोलेशनमध्ये एक आठवडा राहिली, त्याच्यानंतर खाली आली तरी अजून दुखते.
आता बरी आहेस का?
त्याच्यामुळे आणि ते लचकलंय बघ काय.
आता जेवलं का तू? जेवलीस का पण आता? तुमची आठवण येते ते आम्हाला कळलं म्हणून आलो आम्ही डॉलू, माहिती आहे. रडतात कधी खुळ्या कुठल्या नसतंय, एवढ्या पोरांना हँडल करतात.
जेवली नाही तू?
जेवण पण घाण बनवतायत आजकाल.
अरे असं कसं?
सगळं टेस्टलेस.
चटणी चपाती आहे बघ, चटणी आणि चपाती आहे. घरची आठवण यायला लागली ना कुणाला पण तर काय पण चांगलं वाटत नाही. जेवण त्यांचं चांगलं असतंय. डॉलूला घरची आठवण येत होती त्यामुळे ती तसे सांगत होती मला. स्वराज्य रक्षक संभाजी तू बघितलेस ना ह्याच्यामध्ये लॉकडाऊनमध्ये?
तरी आम्ही बघूया.
आम्ही छावा बघितला बाळा. बघितला? आम्ही पण बघितला.
छावा 2चा ट्रेलर पण बघितला.
होय, छावा बघितला आम्ही. काका
मी एकटी पोरगी होती जी रडली नाही, बाकी सगळे रडले.
बापरे, रडली नाही तू? तू आधी बघितलेलंस ना?
नाही, आम्हाला कसा दाखवला ते एंड मध्ये जे सीन्स आहेत ना त्याच्यावरती सगळे रडले सगळे.
मग साहजिकच आहे ना, पिक्चर तसा होता. जेव्हा संभाजी महाराज औरंगजेब म्हणतोय ना की संभाजी महाराजांचा ऐसा मुझे भी एक चाहिए था मतलब पुत्र. मी काय बोलले माहिती आहे का, पूर्ण थिएटरमध्ये काय ओरडले असेल, त्यासाठी जातीवंत रक्त लागतंय. तुझ्यासारख्या नालायक औरंग्याचं रक्त, अशा औरंग्यासारख्या नालायकाच्या पोटी कोण जन्माला येईल का संभाजी महाराजांसारखा पुत्र? हा बरोबर आहे की नाही? सगळे लोक बघत होते थिएटरमध्ये. आंबे बघा केवढे लागले, आता मोठे पण झाले दिसतायत. इकडं आम्ही आलोय जेवायला. डॉलू गेले बॅग ठेवायला तिची. आणि तिकडं पण भरपूर आंबे लागले, सगळ्या झाडाला आंबे लागले यावर्षी, फक्त एक झाड सोडलं तर.
तू भाकरी चपाती खाणार? थोडीशी खा की.
काम डन डन का?
हा हा,
Thank you
ते झालं ना.
for my I Saheb.
thank you thank you.
आबासाहेबांचा राहिला जरा तिकडच.
आबासाहेबांचे फुलेच देऊ शकते परत तू.
आबासाहेबांचा गुच्छा अजून बडा होता आपल्यासाठी.
आबा या हो.
Thank you बच्चा.
ते 4-4 क्वार्टर करून घ्या.
हां, तू आजारी पडू नको, म्हणजे आम्ही एकदम निश्चिंत राहतो.
तुम्हाला चार मला चार. हो जातोय. हे बाई सोहम बरोबर बोलणं चाललेलं आहे.
हो.
सोहम जेवत आहे. आम्ही डॉलला घेऊन चाललोय जरा दवाखान्यात दाखवायचं आहे तिला, जरा पाठ दुखते म्हणे तिची, कुठं दाखवून यावं दवाखान्यात.
हे बघ केस किती वाढले. हा, परत कापायला लागणार आता आमचा NCCचा कॅम्प.
सोहम बरोबर बोलायला लागले.
बघू तिला उद्या सोडायचा विचार आहे आमचा. आम्ही पण काय राहायच्या आहे ना आलो नव्हतो. आता इथं आल्यानंतर समजलं आम्हाला की तिला पाठ दुखायला लागली, तिचं बरं नाही आहे. आणि काय आम्ही काय सामान पण आणलं नाही, राहायचं आहे ना काय आलो नव्हतो आम्ही. म्हणजे सहज भेटून जावं म्हणून आलो. तिची आठवण येत होती. एवढं काय माहिती पोरांना बघा काय झालं तर मला ना खरंच लगेच काय पण कळते. तिला बरं नव्हतं आणि त्यादिवशी मला रात्री 8 दिवस झाले मला ना करमेनाच झालेलं घरात. सतत तिची आठवण येत होती. म्हणते मम्मा 8 दिवसापासून मला बरं नाही आहे. लगेच आमच्या डोळ्याला काय माहिती तिच्यावर मला लईच हे आहे. काय झालं जरा ना तिला की लगेच मला असं कळतंच ते, असं तिची आठवण तर येते, नंतर कसं तरीच वाटतं मला नेहमीच. आणि मग म्हटलं आलो तर आता रडायला लागली, असं हे दुखायलं आणि तसं व्हायलं म्हणून. इथं करतात ट्रीटमेंट, पण कसं असतं आहे शेवटी. म्हटलं जाऊ दे आता बघू. त्यांनी म्हटले औषध गोळ्या दिल्यात आम्ही, पण ती म्हणते कमीच होत नाही 8 दिवसापासून. म्हणून मग आता चाललेलो आहोत. बघू दाखवून येतो काय एक्सरे वगैरे काढा म्हटलं तर बघू. आणि मग आज थांबू म्हणालो आहे पुण्यात, बघू काय होतं आहे. चला बघू, भेटून देखील लई बरं वाटलं. बघ मग घालायचं ना शाळेतून जरा येतो बाहेर, म्हणजे जरा
अरे जीन्स नाही आणलं ना मी कोणते.
शाळेचा ड्रेस घालून आल्यावर ती लस्सी घ्यायला आले बाई दुकानात. बाबांना पण एक घे, तुला एक. अहो घ्या आता गरमीचं. द्या आणि एक द्या ताई. काय झालं?
गावठी बनली आहे, कशाची गरजच नाही पडते.
रात्री बित्री कापायची चालते. आता तू कपडे आणले नाहीस, काय सांगायचं तुझं. हे तुझं जॅकेट,
आम्हाला शाळेतच आम्हाला रोज ताक देतात.
जॅकेट घालणार.
गरम उल आहे.
कलिंगड खायला घेतलं आहे मी. डॉलून ग्रेप्स घेतले, हे धुतले आम्ही इथं. तिला दवाखान्यात दाखवून आलो आणि बऱ्याच वेळानंतर कलिंगड खायला घेतले बरं का. लस्सी पिल्यानंतर लगेच खायचं नाही कलिंगड. बिया बिया काढून टाकत बसायचं नाही, खा काय नाही होत.
बियर नाही ते.
डॉलीच्या शाळेत त्यांना दररोज एक फ्रूट देतात बरं का. डॉक्टरना दाखवलं, त्यांनी आम्हाला औषध गोळ्या दिल्या. संध्याकाळी रिटर्न सोडा म्हणून सांगितलेलं, त्यामुळं बघू आता काय होतं शाळेत जाऊन. मुली इकडे खेळतायत. परत आम्ही खाली गेलो आणि वरती आलो, कारण की डॉलूचं रडायला लागली की नाही मला यायचंच आहे, तुमच्यासोबतच यायचं आहे. आणि आता आलो आहे आणि तिला आता घेऊन चाललो परत. परत परमिशन काढली.
साहेबांचे आमच्या एफर्ट्स. परत परमिशन काढायला लागली त्यांना. आणि मग तिला म्हटलं जा कपडे तर घेऊन ये. किती उशीर झाला आम्ही तो बसलो आहे आता. भारी वाटते पण इकडे वातावरण छान आहे ना हो, एकदम फ्रेश आहे, गार गार. पोरींचे इव्हेंट्स चालू आहे तिकडे बघा, सगळे इव्हेंट्स असतात संध्याकाळच्या वेळेला, बाहेर पडतात मुली. इकडे पण आहे, तुम्हाला त्या बाजूला पण दाखव, तिकडे पण पोरी आणि खाली घोडेस्वारी पण करतायत पोरी संध्याकाळचं. ते लोक पिकनिकला चाललेत मनालीच्या, त्यासाठी काय तरी खरेदी करायचं आहे तिला. काय कोणी हे सांगितलं आहे ते तसलंच घ्यायचं आहे तिला कपडे. आता ते कुठल्या मॉलला भेटतात काय माहीत नाही, म्हटलं बघू आणि मग थांबू एक दिवस. आज आम्ही काही कपडेच आणलेले नाहीत, आम्ही काय असं सहज भेटायला आलतो ना तिला, त्याच्यामुळं. असू आता चालायचंच, मग उद्या आम्ही जाऊ तिला सोडून परत. अरे पण तू निळी निळी बॅग आणायची ना तुझी सॅक.
ह्याच डीलवर घेतली. ती कोणाला बसेल?
अरे मग पाटील लावायला असते, खरेदी करायला कशाला पण लागलीच असते की. सांगितले ना तुला घेऊन येऊन, नुसतं कपडे घेऊन आले.
आपण अशेवाल्या बॅग मध्ये घेऊ.
काय पोरगी, मग ते बाबांच्या बॅगेत घाला, घालावं बॅगेत आता.
नाही.
आमच्या डॉलीची इतकी नखरे आहेत. <laughs> तर बघ चालले ते स्टाईल आणि बघ इकडे मुली इव्हेंटसाठी आलेत बघा घोडेस्वारीच्या. तर आत्ता आम्ही तिला घेऊन चाललोय म्हणून खुश झाली. मगाशी ना जाताना वरती रडत होती. चालायचं आहे शेवटी, होमसिक थोडंफार होतातच पोरं. चला मंडळी, तुम्ही व्लॉग कंटिन्यू बघत राहा.